नमस्कार शेतकरी बांधवांनो, महेशराव नमस्कार.
नमस्कार सर. नमस्कार सर.
आपण आंबेगाव तालुका देवणी येथील प्रगतिशील शेतकरी श्री महेश नागनाथराव रपशेटे यांच्या प्रक्षेत्रामध्ये असून आपला ड्रॅगनचा यापूर्वीचा एक व्हिडिओ आपण अपलोड केलेला होता. त्यानंतर आज बरोबर किती दिवस झाले असतील महेशराव?
दहा महिन्या दहा महिने लागवड करून दहा महिने झाले.
दहा महिने झाले असतील. लागवड करून दहा महिने झालेत. बरोबर दहा महिन्याच्या नंतर सध्या फळ धारणा दिसत असून चार कुठं लागलेत महेशराव फळं? चार लागलेले.
एक एका झाडाला.
हा, एक दोन तीन तिकडचं चार. ठीक आहे. थोडीशी माहिती सांगा महेशराव. पूर्ण नाव, गाव, तालुका तर झालेलाच आहे. व्हरायटीचं नाव काय आहे?
ह्या व्हरायटीचं नाव आहे सी हायब्रिड.
अच्छा, कशा प्रकारे लागवड झालेली आहे तुमची?
हां, ही आपली ट्रेलिस मेथडने लागवड आहे.
ट्रेलिश मेथड.
हां, ट्रेलिस मेथड.
काय आहे ट्रेलिश मेथड म्हणजे?
दाट, घनदाट लागवड आहे सर, घन लागवड आहे.
बरं, किती खर्च आला आहे जवळपास एक एकरला?
एकरी सगळा खर्च एक सात लाखापर्यंत जातोय सर.
एका एकरला एवढा खर्च?
हां, रोप रोपाची क्वालिटी चांगली आहे, रोप महाग होतं सर.
थोडंसं पो पोल वगैरे इतर सगळं आहे, लोखंडाचं बार वगैरे सगळ्याच्या गोष्टी थोडंसं.
पोल आहे, लोखंड आहे, तार आहे आणि मजुरी जास्त आहे सर याला.
<coughs> बरं, आता किती दिवस झाले आपल्या प्लॉटला?
दहा महिने झाले सर आजच्या तारखेत.
दहा महिने झालेले आहेत.
हां,
तर यामध्ये आंतरपीक सुद्धा दिसत आहे.
आतापर्यंत तीन आंतरपिकं झाले सर.
दहा महिन्यामध्ये तीन आंतरपीक. पहिलं कोबी, <coughs> तिसरं कोबी.
नाही नाही, पहिलं सोयाबीन, नंतर कोबी, आता तिसरं कोबी चालू आहे अजून.
किती किती दिवसाचे आंतरपीक? पहिलं सोयाबीन शंभर दिवसाचं, नंतर कोबी,
हां, पुन्हा शंभर दिवस लागले सर कोबीने.
परत दुसरी आता ही शंभर दिवस, म्हणजे असे एकंदरीत तीन पीक दोन झालेले आहेत.
शंभर दिवस.
दोन पिकाचं उत्पादन काय झालेलं आहे तुमचं?
हा, दोन दोन पिकाचं पत्तागोबीचं उत्पादन, पत्तागोबीचं आतापर्यंत एक दोन लाखाचं उत्पन्न झालं सर मागल्या पत्तागोबी आणि फुलगोबी मिळून.
मोठ्यानं बोला. बरं, पत्ता फुल.
हां, सोयाबीनचं काय एक तीस एक हजार रुपये झाला सर.
आणि सोयाबीनचं बरं आहे की अडीच लाख रुपये उत्पादन आहे. फळ जे मुख्य पीक लावलं होतं त्याची यील्ड म्हणजे ते विकण्यापूर्वी तुम्ही जवळपास अडीच तीन लाख रुपये कमवलेले आहेत.
हो,
ते फक्त तंत्रशुद्ध शेतीमुळे, म्हणजे आंतरपीक केलेले आहेत म्हणून.
आंतरपीक. हां,
आता सध्या हे फळबाग चालू झाले. किती दिवसानंतर येईल फळ हे?
आता एक आपलं दहा दिवसात फळ चालू होईल सर, आठ दहा दिवसात.
म्हणजे बरोबर दहाव्या साडेदहाव्या अकराव्या महिन्यात.
ओके, अकरा महिन्यात फळ बाजारात येईल सर आपलं.
संपूर्ण सेंद्रिय प्लॉट आहे.
हां, सेंद्रिय टोटल काहीच नाही ह्याला. जीवामृत आहे,
दिसत आहे कुठली फवारणी वगैरे झालेली दिसत नाही आहे, त्यामुळेच तर गवत आहे, म्हणजेच कुठली फवारणी झालेली नाही आहे. हां, जीवामृत वगैरे केलेलं आहे?
जीवामृत, शेणखत, कोंबडी खत, मशरूमचा खत आहे.
बरं, मशरूम खत.
हां,
बरं, ठीक आहे. तर अंदाजे अकराव्या महिन्यामध्ये फळ चालू होणार आहे. बरं, ठीक आहे. काय अपेक्षा आहे, कसं विक्री आहे, काय मार्केट आहे?
आता बाजार भाव बाजार भावावर अवलंबून आहे. सरासरी एक शंभर रुपये बाजारभाव चालू आहेत.
बर
पहिल्या वर्षी आपल्या बागेचा तेवढा सगळे सेंद्रिय असल्याने विस्तार त्या तेवढा म्हणावा तसा झाला नाही आणि पुढल्या वर्षीपासून चांगलं एकरी एक दहा बारा टनापर्यंत येईल निघेल.
बर. किती दिवस चाललेला हा प्रयोग आता आपल्या शेतीमध्ये?
पंधरा वर्ष तर चालेल. आता जुन्या आतापर्यंतच्या बागा एक पंधरा वर्षाच्या आहेत.
कुठे जाऊन यापूर्वी आपण पाहिलेलं आहे, मार्गदर्शन कोण केलेलं आहे?
मार्गदर्शन बरेच पश्चिम महाराष्ट्रात बरेच बागा, फलटण बघितले, सांगोला, माळशिरस, बरड, फोंडशिरस,
बर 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 बर.
ठीक आहे. मग अ, क- दहा वर्ष तर चालेल आपला प्लॉट असेल.
दहा पंधरा वर्ष चालेल.
ठीक आहे. एकरी काय उत्पादन अपेक्षित आहे?
एकरी एक अं, आपलं सात आठ लाखापर्यंत उत्पादन अपेक्षित आहे.
बरं, ठीक आहे. पाच जरी धरलं तरी आपला खर्च निघणार.
बस बस बस.
हे अडीच आणि हे पाच म्हणजे सात आठ लाख रुपये पहिल्याच वर्षी खर्च निघणार. दुसऱ्या वर्षीपासून
नाही नाही, पहिल्या वर्षी उत्पन्न त्या पटीत नाही आपल्याला.
हम्म.
पहिल्या वर्षी एकरी एक दोन ते अडीच लाखापर्यंत उत्पादन अपेक्षित आहे आपल्याला.
बरं बरं म्हणजे दोन वर्षामध्ये आपला प्लॉट नील होईल.
होय सर.
बरं, ठीक आहे. शेतकरी बांधवांनी ड्रॅगन फ्रूटची शेती अतिशय फायदेशीर आहे. अं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव आहे महेश नागनाथ शेट्टी, राहणार आंबेगाव, तालुका देवणी, जिल्हा लातूर.
Mobile number.
Mobile number सत्त्याण्णव पासष्ट झिरो पाच चौतीस पंधरा.
ठीक आहे. जर शेतकऱ्यांना ड्रॅगन संदर्भात अडचणी येत असतील तर त्यांनी महेशरावचे संपर्क साधावा. धन्यवाद.
धन्यवाद सर.